श्री.दर्शन सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादीत, उषानगरचे नागरिक भीतीच्या छायेत. समस्या सोडविण्यासाठी आपला स्थानिकांचे साकडे. खोपोली नगरपालिका हद्दीतील श्रीदर्शन सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादीत, उषानगर ही बिल्डिंग भानवज - काटरंग - मोगलवाडी रोड नाल्याच्या अगदी लगत असून नाल्याच्या बाजूने इमारती लगत संरक्षक भिंत आहे. ही संरक्षक भिंत जुलै दोन हजार तेवीस रोजी कोसळल्याने इमारतीस व पर्यायाने नागरिकांच्या जीवास धोका निर्माण झालेला आहे. स्थानिक नागरिक यांनी खोपोली नगरपालिकेसोबत सव्वीस जुलै दोन हजार तेवीस पासून पत्रव्यवहार केलेला असून वेळोवेळी भिंत बांधून देण्याची विनंती केलेली आहे, परंतु विविध कारणे देऊन सदर कामाची अद्यापही सुरुवात झालेली नाही. सुरू झालेल्या पावसाळ्यात कोणतीही गंभीर घटना घडल्यावर नुकसान भरपाई किंवा मदत करण्यापेक्षा आपण सदर संरक्षक भिंत बाबत त्वरित कारवाई करावी अशी विनंती स्थानिकांनी केली आहे. स्थानिकांनी आम आदमी पार्टी सोबत पत्रव्यवहार करून मार्ग काढण्याची विनंती केली आहे. सदर भिंतीमुळे काहीही वित्तहानी वा जीवितहानी झाल्यास याची जबाबदारी खोपोली नगरपरिषदेची राहील. वास्तविक जुलै दोन हजार तेवीस मध्ये तक्रार अर्ज दिल्यावर यावर तातडीने दोन हजार चोवीस रोजीच्या जून महिन्याआधी काम पूर्ण गरजेचे आहे, परंतु तसे न झाल्याने या ठिकाणी असणारे नागरिक भीतीच्या छायेत जगत आहेत. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी यावर तोडगा काढण्याचे सांगितले असून दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेचे बांधकाम अभियंता यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली आहे. यातून मार्ग न निघाल्यास आप आंदोलनाच्या माध्यमातून हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करेल असा आशावाद आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी केले आहे.
ओके.
नमस्कार, आपण आहोत समर्थनगर उषानगर परिसरात. या ठिकाणी जुलै दोन हजार तेवीस रोजी संरक्षक भिंत पडलेली आहे. खरं तर प्रशासनाने जुलै दोन हजार नंतर पाऊस संपल्यानंतर ही भिंत त्वरित बांधायला हवी होती, परंतु आज पावेतो ही काही भिंत बांधलेली नाही आणि आता आचारसंहितेचं कारण पुढं करून ही भिंत अशा ठिकाणी या ज्या आहे म्हणजे दुरुस्त करायला पाहिजे, परंतु ती तुटलेल्या स्थितीमध्ये आहे. ही जर भिंत पडली तर या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना याचा नक्कीच जीवितहानी होऊ शकते, वित्तहानी होऊ शकते, आर्थिक हानी होऊ शकते आणि मानसिक दबावामध्ये हे पूर्णच्या पूर्ण सोसायटी जगते आहे. आम्ही काल आमचे मुख्याधिकारी पंकज पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कच्च्या स्वरूपात ही भिंत पाडण्याचं एक आश्वासन दिलेलं आहे आणि आचारसंहिता संपल्यावरती लगेचच या भिंतीचं काम चालू होईल असं सांगितलेलं आहे. परंतु आम्ही पुन्हा एकदा सांगतो प्रशासनाला, जर आपण या भिंतीच्या कामात दिरंगाई केलीत आणि यामध्ये जर काही दगाफटका झाला तर याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाचीच असेल. आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करत आहोत की त्यांनी या भिंतीचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं. धन्यवाद.